श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो गरुड पुराणात सांगितले आहे की प्रत्येक जीवाचे पुनर्जन्म होत असते मनुष्य जसे कर्म करतो तसे त्याला योग्य योनीत जन्म मिळतो मित्रांनो मृत्यू हा असा सत्य आहे ज्याला कोणीही टाळू शकत नाही पण आपल्याला हे समजत नाही की मरणानंतर आपला पुढचा जन्म कोणत्या योनीत होईल परंतु गरुड पुराणात जन्म मरण आणि कर्म याबाबत विस्तृत माहिती दिली आहे तर चला गरुड पुराणाच्या त्या ज्ञान आणि प्रस्तुतीची सुरुवात करूया ज्यामध्ये मनुष्याच्या मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या करुणासागर युट्यूब चॅनलवर मित्रांनो गरुड पुराणाच्या या ज्ञानवर्धक प्रस्तुतीत तुम्ही हरवून जाल त्याआधी मी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ अर्धवट पाहण्याची चूक अजिबात करू नका कारण ही गरुड पुराणाची ज्ञानवर्धक प्रस्तुती आहे जी तुमच्या जीवनाशी संबंधित आहे गरुड पुराणाच्या या रहस्यमय ज्ञानाला जाणून घेतल्यानंतर तुमच्या जीवनातील लोभ क्रोध आणि मोह संपतील मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कधीही कोणीही गरुड पुराणातील गोष्टी अर्धवट ऐकू नयेत कारण अर्धवट ज्ञान नेहमी विश्वासारखे असते म्हणूनच मित्रांनो मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तसेच या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका आणि हो मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण लिहून ईश्वराचे आभार मानायला विसरू नका मित्रांनो गरुड पुराणात श्रीकृष्णांनी सांगितले आहे की प्रत्येक मनुष्य आपल्या जीवनात चांगले आणि वाईट कर्म करतो कारण त्याला आपल्या कर्मांच्या परिणामांची जाणीव नसते जे लोक चांगले कर्म करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो तर जे लोक वाईट कर्म करतात त्यांना कीटक केडा मकोडा किंवा इतर निमयोनीत जन्म घ्यावा लागतो चला मित्रांनो एका कथेद्वारे जाणून घेऊ की गरुड पुराण आणि स्कंद पुराणानुसार मनुष्य आपल्या कर्मांचे फळ कसे भोगतो ही कथा भगवान श्रीकृष्णांनी स्वतः नारदांना सांगितली होती मित्रांनो एकेकाळी द्वारकानगरीत भगवान श्रीकृष्ण त्यांच्या दिव्य आसनावर बसले होते तेव्हा देवर्षी नारद नारायण नारायण म्हणत त्यांच्याजवळ आले त्यांनी भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि म्हणाले हे प्रभू आपण त्रिकालदर्शी आहात आपण जाणता की जो जीव मनुष्य जन्म घेतो तो आपल्या पूर्वजन्मातील कर्मानुसार फळ भोगतो हे प्रभू मला हे जाणून घ्यायचे आहे की पाप करणाऱ्या मनुष्याच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याची आत्मा शरीरातून निघते तेव्हा त्या ते आत्म्याचे पुढे काय होते तिला कधी मुक्ती मिळते का की ती जन्मोजन्मी दुःख भोगत राहते मित्रांनो भगवान श्रीकृष्ण नारदांचे बोल ऐकून हसले आणि म्हणाले हे नारद हा प्रश्न फार गहन आणि महत्वाचा आहे जो मानवाच्या जीवन कर्म आणि त्याच्या फळांवर आधारित आहे मी तुला अशी कथा सांगतो जी फक्त तुझ्या या प्रश्नाचे उत्तर देणार नाही तर प्रत्येक मनुष्यासाठी चेतावणी आणि प्रेरणा ठरेल तू ही कथा संपूर्ण लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐक श्रीकृष्ण म्हणाले हे नारद ही कथा गरुड पुराणाची आहे जो कोणी ही कथा अर्धवट ऐकतो त्याच्यावर मोठा संकट येतो कारण अर्धवट ज्ञान विश्वासारखे असते हे नारद या कलियुगात जो मनुष्य ही कथा संपूर्ण लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐकेल आणि समजून घेईल त्याला या जगातील सर्व पाप क्रोध आणि मोहांपासून यानंतर भगवान श्रीकृष्णांनी नारदांना ती कथा सांगितली श्रीकृष्ण म्हणाले हे नारद एका गावात एक व्यक्ती राहत होता ज्याचे नाव मनोहर होते तो खूप श्रीमंत होता परंतु तितकाच निर्दयी स्वार्थी आणि अधार्मिक होता त्याचे जीवन फक्त भोगविलासात आणि इतरांना निचपणा दाखवण्यातच गेले मनोहरचे आईवडील वृद्ध झाले होते त्यांनी आपल्या संपूर्ण जीवनभर कष्ट करून त्याला सुखसुई दिल्या होत्या परंतु मनोहरने आपल्या आई वडिलांना त्यांच्या जीवनातून बेदखल केले त्याने आपल्या आई वडिलांना घराच्या एका कोपऱ्यात प्राण्यासारखे ठेवले होते तो त्यांना व्यवस्थित जेवणही देत नव्हता ना त्यांची काळजी घेत होता एके दिवशी त्याच्या आईने रडत म्हणाले बेटा आम्ही तुला वाढवण्यासाठी आमच्या जीवनातील प्रत्येक सुखाचा त्याग केला काय आज आमचं हेच स्थान आहे मनोहरने कठोर स्वरात उत्तर दिले तुम्ही दोघं आता माझ्या कुठल्याही कामाचे नाहीत मी तुमच्यासाठी आता अधिक सहन करू शकत नाही मनोहरचा स्वभाव केवळ आपल्या आई वडिलांप्रतीच नव्हे तर इतरांप्रतीही निर्दयी होता तो गरिबांचे शोषण करत असे निर्दोष प्राण्यांना मारत असे आणि खोटेपणा फसवणूक कपट यांच्यामार्फत आपलं साम्राज्य वाढवत असे त्याला खात्री होती की त्याच्या संपत्ती आणि शक्तीमुळे कोणीही त्याचं काहीही वाईट करू शकत नाही वेळ निघून गेला आणि एके दिवशी मनोहरचा मृत्यू झाला त्याची आत्मा यमलोकात पोहोचली जिथे धर्मराज त्याच्या कर्मांचं लेखाजोखा करत होते धर्मराजांनी कठोर स्वरात सांगितलं मनोहर तुझ्या जीवनात एकही असं कर्म नाही ज्याला पुण्य म्हणता येईल तू केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी पाप केलं आहेस तुला नरकाच्या भयंकर यातना सहन कराव्या लागतील त्यानंतर तुला अशा योन्यांमध्ये जन्म घ्यावा लागेल जिथे केवळ दुःखच दुःख आहे मनोहरला यमदूतांनी नरकाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये नेलं अग्निकुंडात त्याला निर्दोष प्राण्यांच्या हत्येच्या पापासाठी जाळलं गेलं त्यानंतर त्याला शिला यातना दिल्या जिथे त्याने आई अपमान केल्यामुळे लोखंडी शिलेने त्याला ठेचलं गेलं त्याला अंधाराची शिक्षा दिली गेली जिथे त्याने गरिबांचं शोषण केल्यामुळे त्याला गडद अंधकारात टाकण्यात आलं तिथे त्याला भीती आणि यातना सहन कराव्या लागल्या यानंतर त्याला भूक पाण्याची शिक्षा मिळाली जिथे तो तडफडत होता पण त्याला फक्त विष पिण्यासाठी मिळत होतं यानंतर पुनर्जन्माचा चक्र आला यातना सहन केल्यानंतर धर्मराजांनी घोषणा केली आता तुला तुझ्या कर्मानुसार पशु जन्म घ्यावा लागेल मनोहरचा जन्म गिधाडाच्या रूपात झाला त्याला सडलेलं कुजलेलं मांस खावं लागलं आणि तो नेहमी असुरक्षित आणि तृष्णेने भरलेला असायचा पण त्याचा कष्ट इथंच संपला नाही त्याने पुढील अनेक जन्म कीटक साप आणि इतर निम युन्यांमध्ये घेतले अनेक युन्यांमध्ये भटकंती केल्यानंतर मनोहरच्या आत्म्याने प्रायश्चित्त करण्याचा निर्णय घेतला पुढील जन्मात त्याचा जन्म एका गरीब शेतकऱ्याच्या घरी झाला त्याने आपले जीवन धर्म आणि परोपकाराच्या मार्गावर समर्पित केले तो आपल्या आई वडिलांची सेवा करत होता इतरांना मदत करत होता आणि भगवंताचं ध्यान करत होता यानंतर एके दिवशी भगवान श्रीकृष्ण त्याच्या स्वप्नात येऊन म्हणाले तू आता खऱ्या मनाने प्रायश्चित्त केलं आहेस तुझ्या पुण्यकर्मांनी तुझी पापं धुवून टाकली आहेत आता तुला मानवजन्मात मुक्तीची एक संधी मिळेल सेवा सत्य आणि धर्म यांचं पालन करत रहा मित्रांनो मग कथा संपून श्रीकृष्णांनी नारदांना सांगितले हे नारद हे जग कर्मांचा आरसा आहे जो जसं करेल तसंच भोगेल मनुष्याने नेहमी लक्षात ठेवायला हवं की आई वडिलांची सेवा इतरांची मदत आणि ईश्वराचं ध्यान हा सगळ्यात मोठा धर्म आहे जो मनुष्य आपल्या आई वडिलांचा अपमान करतो आणि इतरांना त्रास देतो त्याला केवळ नरकात भयंकर यातना मिळतातच नाहीत तर तो दुःख भोगतो पण जो आपले कर्म सुधारतो तो या चक्रातून मुक्त होऊ शकतो हे जग एक संधी आहे धर्म सत्य आणि सेवा हेच मनुष्याचं जीवन आहे मनुष्याने हे समजायला हवं की मृत्यूनंतर केवळ त्याचे चांगले कर्मच त्याच्या सोबत जातात मित्रांनो ही कथा आपल्याला शिकवते की जीवन क्षणभंगूर आहे पण कर्मांचा चक्र अनंत आहे प्रत्येक पापाचं दंड आणि प्रत्येक पुण्याचं फळ ठरलेलं आहे मित्रांनो आई वडिलांच्या स्वर्ग आहे आणि त्यांचा सन्मान आणि सेवा हाच सर्वात मोठा धर्म आहे जो या सत्याला समजेल तो फक्त या जीवनात सुखी राहणार नाही तर मृत्यूनंतरही त्याला शांती आणि मोक्ष प्राप्त होईल हे मनुष्य आपल्या कर्मांवर लक्ष ठेवा स्वार्थ पाप आणि अहंकाराचा त्याग करा धर्म सत्य आणि सेवेचा स्वीकार करा कारण हेच जीवनाचं सर्वात मोठं सत्य आणि मार्ग आहे मित्रांनो गरुड पुराण आपल्याला शिकवतो की मनुष्याचं जीवन त्याचा मृत्यू आणि पुनर्जन्म त्याच्या कर्मांनुसार ठरतो गरुड पुराण आपल्याला केवळ मृत्यूनंतरच्या मार्गाबद्दल शिकवत नाही तर हेही शिकवतं की सध्याचं जीवन कसं जगायचं जेणेकरून आपला पुढचा जन्म श्रेष्ठ योनीत होईल आणि आपण मोक्षाकडे जाऊ शकू मित्रांनो श्रीकृष्ण म्हणतात की प्रत्येक मनुष्याचा जन्म त्याच्या पूर्वजन्मातील कर्मांनुसारच ठरतो गरुड पुराणात हेही सांगितलं आहे की प्रत्येक जीव प्राण्याचा पुनर्जन्म होतो म्हणजेच प्रत्येक जीव मरल्यानंतर पुन्हा जन्म घेतो मित्रांनो हिंदू धर्मग्रंथानुसार प्रत्येक मनुष्याचा पुनर्जन्म त्याच्या मागील कर्मांच्या आधारावरच निश्चित होतो परंतु प्रत्येक मनुष्याच्या मनात ही उत्सुकता कायम असते की आपला पुढचा जन्म कोणत्या योनीत होईल मनुष्याच्या रूपात कीटक मकोडे किंवा कुत्रा मांजर यांच्या रूपात मित्रांनो हा संभ्रम नेहमी मनात असतो की आपण असे कोणते कर्म करू ज्यामुळे आपला पुढचा जन्म पुन्हा रूपात होईल काही लोक विचार करतात की ते पुढच्या जन्मात महिला पुरुष किंवा केन्न म्हणून जन्म घेतील मित्रांनो गरुड पुराणात या सर्व प्रश्नांचा उल्लेख आढळतो आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे याच व्हिडिओमध्ये देणार आहोत कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा गरुड पुराण सांगतो की जीवन एका पेरलेल्या शेतासारखे आहे तुम्ही शेतात जसे बी पेराल तसा फळ मिळेल त्याचप्रमाणे मनुष्य जसे कर्म करतो त्यानुसार त्याला त्याच्या कर्मांचे फळ मिळते जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात सत्य प्रेम आणि सेवेचे बी पेरले असेल तर त्याचा पुढचा जन्म उच्च योनीत होतो असा जन्म जिथे त्याला सुख समृद्धी शांती आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते परंतु जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात मत्सर हिंसा आणि लोभ यांचे बी पेरले असेल तर त्याला त्याच्या कर्मांचे फळ भोगावेच लागते हेच कर्म मनुष्याच्या पुढच्या जन्माला अंधकारमय बनवते तो कीटक मकोडे कुत्रा किंवा मांजर यासारख्या निम जन्म घेतो इतकेच नव्हे तर त्याचे कर्म त्याला नरकात नेते जिथे आत्म्याला विविध प्रकारच्या यातना सहन कराव्या लागतात गरुड पुराण सांगतो की मृत्यूस्मयी मनुष्याची अंतिम विचार आणि भावना त्याच्या पुढच्या जन्माला निर्धारित करतात जर मृत्युस्मयी मन शांत असेल आणि ईश्वराप्रती समर्पित असेल तर आत्मा उच्च लोकांमध्ये जाते परंतु जर मृत्युस्मयी मन अस्थिर असेल आणि सांसारिक इच्छांमध्ये गुंतलेले असेल तर आत्म्याला पुनर्जन्माच्या चक्रात परत जावे लागते गरुड पुराण आपल्याला हेही शिकवते की आत्म्याचा पुनर्जन्म आत्म्याला शुद्ध करण्याच्या उद्देशाने होतो आत्मा वारंवार जन्म घेतो जेणेकरून तो आपल्या कर्मांचे फळ भोगू शकेल आणि ईश्वराकडे जाऊ शकेल मित्रांनो हिंदू धर्मग्रंथांमध्ये असे उल्लेख आहे की जो मनुष्य जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित असतो जर मनुष्याने आपल्या जीवनात चांगले कर्म केले असतील तर तो उच्च योनीत जन्म घेतो आणि जर त्याने पाप केले असेल तर त्याला निमयोनी किंवा दुःखद जीवनाला सामोरे जावे लागते हे सर्व कर्मांच्या आधारावर घडते मित्रांनो मनुष्य जे काही चांगले किंवा वाईट कर्म करतो ते एक अदृश्य ऊर्जेच्या स्वरूपात त्याच्याबरोबर राहते मृत्यूनंतर आत्मा आपल्या कर्मांच्या आधारावर पुढील योनी किंवा जीवन निवडतो गरुड पुराण हिंदू धर्माचे एक पवित्र एक ग्रंथ आहे ज्यामध्ये मृत्यू पुनर्जन्म आणि कर्मफळाचा विस्तृत वर्णन आहे हे ग्रंथ विशेषतः मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास पाप आणि पुण्य तसेच पुनर्जन्म याबद्दल शिकवते मनुष्य त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मांनुसार विविध योन्यांमध्ये जन्म घेतो गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा यमलोकात जाते जिथे त्याच्या कर्मांचे लेखाजोखा केला जातो कर्मांच्या आधारावर आत्म्याला स्वर नरक किंवा पुनर्जन्माचा मार्ग दाखवला जातो जर आत्म्याने जास्त पाप केले असेल तर त्याला नरकातील यातना सहन कराव्या लागतात आणि नंतर निम योन्यांमध्ये जन्म घ्यावा लागतो जर आत्म्याने पुण्यकर्म केले असेल तर तो स्वर्गात सुख भोगतो आणि पुन्हा मानव पापांबद्दल जाणून घेणार आहोत जे कधीही करू नयेत जर कोणी हे पाप करतो तर त्याचा पुढचा जन्म निमयोनित होतो जसे की कीटक मकोडे किंवा मांजर यांच्या रूपात पहिले आई वडिलांचा अपमान आणि अनादर जो व्यक्ती आपल्या आई वडिलांचा अपमान करतो त्यांची सेवा करत नाही किंवा त्यांना कष्ट देतो त्याला पुढच्या जन्मात अत्यंत निम योनीत जन्म घ्यावा लागतो जसे साप विंचू किंवा इतर भयावह प्राणी गरुड पुराणात सांगितले आहे की आई वडिलांच्या स्वर्ग आहे आणि त्यांची सेवा हेच सर्वात मोठे पुण्य आहे दुसरे अहंकार आणि अभिमान जर कोणी अहंकाराने इतरांना कमी लेखतो त्यांचा अपमान करतो आणि स्वतःला मोठे मानतो तर त्याचा पुढचा जन्म अशा योनीत होतो जिथे त्याला अपमानित जीवन जगावे लागते जसे कुत्रा किंवा गाढव गरुद पुराणात सांगितले आहे की अहंकार मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि असा व्यक्ती मोक्ष प्राप्त करू शकत नाही तिसरे खोटे बोलणे आणि फसवणूक जो व्यक्ती खोटे बोलतो आणि इतरांची फसवणूक करतो त्याला अशा जीवनात ठेवले जाते जिथे त्याला स्वतः फसवणूक आणि अपमान सहन करावा लागतो असे लोक मृत्यूनंतर कष्ट सहन करतात आणि पोपट किंवा इतर बोलणाऱ्या पक्ष्यांच्या योनीत जन्म घेतात नंबर चार चोरी किंवा फसवणूक जो व्यक्ती चोरी आणि फसवणुकीने दुसऱ्याचे धन कमावतो कोणाचाही विश्वासघात करतो आणि त्याचे मन दुखावतो त्याला पुढच्या जन्मात निर्धनता आणि अपमानाचे जीवन जगावे लागते त्याला उंदीर किंवा कोल्ह्याच्या योनीत जन्म घ्यावा लागतो मित्रांनो महाभारतानुसार प्रामाणिकपणा आणि सत्याचा पालन मनुष्याला उंचीपर्यंत घेऊन जाते नंबर पाच स्वार्थ आणि लोभ मित्रांनो जो व्यक्ती लोभ आणि स्वार्थ करतो त्याला पुढच्या जन्मात असे जीवन जगावे लागते जिथे त्याला आपल्या इच्छांच्या पूर्ततेसाठी खूप कष्ट करावे लागतात पुढच्या जन्मात व्यक्ती अशा योनीत जन्म घेतो जिथे तो नेहमी भुकेला तहानलेला आणि असमाधानी राहतो जसे की डुकराच्या किंवा कावळ्याच्या योनीत मित्रांनो गीतेत सांगितले आहे की लोक व्यक्तीच्या जीवनाचा आणि मनाचा विनाश करतो मित्रांनो मनुष्याचे कर्मच त्याच्या पुढच्या जीवनाचे निर्धारण करतात गरुड पुराण स्कन पुराण आणि गीता यांसारख्या धर्मग्रंथांमध्ये सांगितले आहे की चांगली मोक्षाच्या दिशेने नेते तर वाईट कर्म त्याला जन्म घेण्यास भाग पाडते म्हणूनच आपल्याला नेहमी धर्म सत्य आणि परोपकाराचे पालन करायला हवे आणि आपले जीवन सन्मार्गाकडे घेऊन जावे मित्रांनो गरुड पुराण आपल्याला शिकवते की मृत्यूनंतरचे जीवन आपल्याला आपल्या कर्मांचे फळ मिळते हे ग्रंथ आपल्याला समजायला प्रेरणा देते की आपल्या जीवनात धर्म सत्य आणि परोपकाराचे पालन करणे हाच सर्वात मोठा कर्तव्य आहे आत्म्याच्या मुक्तीसाठी आणि पुढच्या जन्मात उच्च योनी प्राप्त करण्यासाठी मनुष्याने आपल्या कर्मांचा विचार करावा धन्यवाद मित्रांनो गरुड पुराणात सांगितलेल्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि सत्याच्या मार्गावर चाला आणि मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर याला एक लाईक द्या आणि कमेंट मध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या माता पित्यांची काळजी घ्या तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी